हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Torn. Torn हा टिअरचे पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. टॉर्नचा मराठीत अर्थ फाडणे, चिरणे, फाटणे, खोल जखम होणे, दुफळी माजणे, शांतता भंग होणे, छिद्र पाडणे, फट पाडणे, टरकावणे, ओढून फाडणे किंवा हिसकावणे होत आहे. टॉर्नचा आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His clothes were old and torn. दुसरा वाक्य आहे, War and revolution have torn families apart. तिसरा वाक्य आहे, The country was torn by civil war. चौथा वाक्य आहे, She was torn between love and hate.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.